मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघूया लग्नविधीसाठी लागणारे साहित्य. तर संपूर्ण इथे विधीनुसार साहित्य देत आहे. काही चूकभूल असली स्पेलिंगमध्ये तर माफ करा. लगेचच सुरू करूया. पहिलं आहे मुहूर्त करणे. आता याच्यामध्ये हळद, साखर, सुपारी, नारळ आणि पूजा साहित्य लागते ज्यावेळेस तुम्ही मुहूर्त करतात. 2 नंबरचं रुखवत, वधूच्या हस्तकलेची वस्तू, गोडधोड, भांडी, सजावटीच्या वस्तू ह्या गोष्टी रुखवतात लागतात. नंतर 3 नंबर केळवण. अरे केळवणामध्ये कुलदैवतेचे पूजन आणि त्याचे साहित्य, परत अन्नपदार्थ जसं की जेवणासाठी लागणारे. 4 नंबरचा हळद चढवणे. आता हळद चढवण्यासाठी लागते काय तर हळद, आंब्याची पाने आणि पूजा साहित्य. आता पूजा साहित्य म्हणजे स्टँडर्ड पूजा साहित्य. नंतर चुडाविधी, हिरव्या बांगड्या लागतात याच्यात, चुडा लागतो आणि फुलं लागतात. आता ज्यावेळेस तुम्ही गुरुजी कराल तर ते गुरुजी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतील. पुढचं 6 नंबरचं विवाह आमंत्रण. आता आमंत्रण पत्र, गणपतीचे पूजन साहित्य हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. मित्रांनो, आता हे काही जर प्रश्न असतील तर कमेंट करा, मी उत्तर देईल किंवा मदत करेल तुम्हाला. 7 नंबरचं गणपती पूजन, आता हे तर माहितीच आहे गणपतीसाठी काय काय लागतं. 8 नंबरचं पुण्य हवा वाचन. आता नारळ, सुपारी, अक्षता, पूजा साहित्य ह्या गोष्टी लागतात त्याच्यासाठी. नंतर 9 नंबरचं घेऊया देवदेवक, कुलदैवतीची मूर्ती लागते आणि त्याच्यासाठी लागणारे पूजा साहित्य. पूजा साहित्य स्टँडर्ड आहे, ते लागतंच, त्याचे 1 किंवा 2 किंवा जास्त सेट आणून ठेवा. 10 नंबरचं सीमंत पूजन. आता अर्घ्य, फुलं, नारळ, सुपारी ह्या गोष्टी लागतात सीमंत पूजन करण्यासाठी. नंतर गौरिहार पूजा, याच्यामध्ये देवी पार्वतीची मूर्ती लागेल, पूजा साहित्य लागेल आणि अक्षता लागतील. अक्षता म्हणजे आपल्याला तुमच्या घरात ज्या असतात त्या. नंतर अंतरपट, याच्यामध्ये एक रेशमी कपडा लागेल आणि फुलं पण लागतील, हार लागतील. पुढचं घेऊया 13 नंबरचं मंगळाष्टक. आता याच्यामध्ये पण अक्षता, फुलं, पूजा साहित्य या सर्व गोष्टी लागतील किंवा ॲडिशनली तुम्हाला जे काही ठरेल जसं की सुगंध येईल त्या गोष्टी, स्प्रे वगैरे. वरमाल, आता याच्यामध्ये वरमाळा तर तुम्हाला माहितीच आहे, हार, फुलं ते तुम्हाला तुमच्या जवळच्या याच्यातनं मिळून जाईल फुल शॉपमधून. कन्यादान, याच्यासाठी पाण्याचा कलश, सुपारी, नारळ, फुलं. आता या दोन्ही गोष्टी वधू आणि वर दोन्ही मिळून दिलेल्या आहे. तुम्हाला जे काही लागू पडेल ते तुम्ही ग्रहण करा. 16 नंबरचं कंकणबंधन, कंकण, धागा, पूजा साहित्य म्हणजे बांगड्या. नंतर पुढचं घेऊया 17 नंबर. त्यापूर्वी चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. मंगळसूत्र बांधणे, याच्यामध्ये मंगळसूत्र, कुंकू. आता मंगळसूत्र तुम्ही व्यवस्थित केलं असेल, आता दोघं काय ठरवतात त्याच्याप्रमाणे हे करा. नंतर 18 नंबर सप्तपदी, याच्यासाठी सुपारी लागेल, अक्षता लागतील, फुलं लागतील.
तर मॅक्झिमम साहित्य तुम्हाला पूजेचं लागणार आहे, फुलं लागणार आहे. पुढचं घेऊया लाज होम. आता याच्यामध्ये लाज, अक्षता, पूजा साहित्य या गोष्टी लागतील, जे की तुम्हाला गुरुजी हेल्प करतील. आता 20 नंबरचा घेऊया कर्मसामती. आता याच्यामध्ये पण पूजा साहित्य, फुलं. कर्मसामती म्हणजे आपलं जे काही जुन्या गोष्टी असतील त्याची पण पूजा करायला लागते, कारण आपण एक चांगल्या याला सुरुवात करत आहोत. नंतर वरात, वरातीसाठी वाजंत्री, फुलं, सजावटीच्या वस्तू. वाजंत्री तुम्ही ठरवून घ्या मित्रांनो, कारण वाजंत्री मिळत नाही नंतर, मग ऐन वेळेस अजिबात मिळणार नाही. नंतर गृहप्रवेश, कलश, तांदूळ, फुलं, पाण्याचे ताट हे झाल्यानंतर ज्यावेळेस वधू घरी येईल त्यावेळेस. नंतर 23 नंबरचं स्वागत समारंभ. आता वधूचं चांगलं स्वागत करा, तिच्या लक्षात राहणाऱ्या गोष्टी असतात. तर अजून दोन शेवटचे घेऊया. तत्पूर्वी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, सबस्क्राईब करा चॅनलला. वधूवरांचे पोशाख, आता वधूची साडी, वराचा शेरवानी, फेटा हे तर तुम्ही वधूवरच ठरवतात आजकाल, त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्ही काही तुमचं डोकं घालू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय. 25 नंबरचा तुम्ही वाचून घ्या. बाय.